मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतायत, पाहूयात.
रुंद करण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. शेवटी नाले रुंद असतील तर त्या वस्तीमध्ये पाणी साचणार नाही. आज जिथे तेरा मीटर रुंदी होते तिथे शंभर मीटर रुंदी या ठिकाणी महापालिकेने केलेली आहे आणि ज्यांचं अतिक्रमण काढलेलं आहे त्यांना देखील नुकसान भरपाई देण्याच्या सूचना मी स्वतः दिलेल्या आहेत. त्यामुळे कुणाचंही नुकसान यामध्ये होणार नाही. परंतु नाले सफाईच्या कामामध्ये नाल्यावरचं जे अतिक्रमण आहे ते त्यांच्यासाठीच काढणं गरजेचं आहे, कारण जर पावसाळ्यामध्ये पाणी भरल्यामुळे लाखो रुपयांची मालमत्तेची हानी, जीवितहानी तिथल्याच भागातल्या लोकांची होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करावं. कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. त्यांना पर्यायी व्यवस्था केली जाईल, त्यांना आर्थिक कॉम्पन्सेट केलं जाईल. आणि त्याचबरोबर जे लँडस्लाईड जागा आहेत जे आयडेंटिफाय केलेल्या आहेत त्यातली एक जागा बघून आलो मी आणि तिथं देखील आम्ही सेफ्टी नेट लावण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचंही काम युद्ध पातळीवर सुरू होईल, जेणेकरून त्या भागातले लँडस्लाईड होणार नाही. आणि जे अति धोकादायक आहेत त्यांना देखील महापालिका विनंती करेल की बाबा तुम्हाला तुम्ही शिफ्ट व्हा. त्यांना देखील एम एम आर डी एची जी घरं आहेत, मी मुखर्जींना सांगितलेलं आहे, एम एम आर डी एच्या घरांमध्ये त्यांना तात्पुरते त्यांचं सेफ्टी नेट लावेपर्यंत, त्यांना सुरक्षित करेपर्यंत त्या ठिकाणी देखील राहण्याची व्यवस्था आम्ही करतोय.
सर सर सीएम साहेब, ते महायुतीमध्ये नालेसफाईवरून कुठेतरी श्रेयवादाची लढाई चालू आहे असं सुद्धा अनिल परब आरोप करतायत, कारण आपण एकीकडे नालेसफाईची पाहणी करतात, दुसरीकडे आशिष शेलार सुद्धा करतात, यावरून ते आरोप करतायत.
किती टक्के नालेसफाई झाली आहे यंदा?
काय?
नाही, हे बघा, आमचा उद्देश काय आहे, नाले सफाई झाली पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून आमदार देखील आपापल्या भागामध्ये नाले सफाई व्यवस्थित झालेली आहे की नाही हे पाहतात, ही चांगली गोष्ट आहे. ही गोष्ट हे जे काही ते नाले सफाई चांगली व्हावी आणि लोकांना रिलीफ मिळावा.